अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर अक्षय आनंद देणार सूरज इस्टेट डेव्हलपर्स सा टू थ्री आणि फोर बीएच के फ्लॅट सा भव्य प्रीमियम रेसिडेन्सी प्रकल्प रॉयल प्लॅनेट प्रशस्त पार्किंग बास्केटबॉल कोर्ट भव्य जिम सोलर नेट मीटरिंग रॉयल प्लॅनेट राजेश मोटर समोर चौक कोल्हापूर संपर्क चौऱ्याण्णव एकवीस अकरा सतरा चौऱ्याण्णव मेहनतीने आणि जबाबदारीने काम करून लोकांचे उत्तरदायित्व स्वीकारा नामदार प्रकाश आंबेडकर शासकीय यंत्रणेत चांगल्या पद्धतीने मेहनतीने आणि जबाबदारीने काम करून लोकांचे उत्तरदायित्व स्वीकारा असे आवाहन सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी अनुकंपा तत्वावरील नियुक्त उमेदवारांना नियुक्ती आदेश वाटप कार्यक्रमात केले हा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाला यावेळी पालकमंत्री आंबेडकर यांच्या हस्ते उमेदवारांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली यावेळी मंत्री प्रकाश आंबेडकर म्हणाले आज कलेक्टर ऑफिसमध्ये ज्या पद्धतीनं महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि आदरणीय अजितददा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं शंभर दिवसांचा प्रोग्राम दिला होता या शंभर दिवसांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं ना सर्वसामान्य नागरिकांच्या सगळ्या प्रश्नांना अनेक रखडलेल्या अशा पद्धतीच्या प्रकल्पांना नवनवीन अशा सगळ्या प्रशासकीय कल्पनांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनेनंतर राज्यात जे काही काम चांगलं हो झालं त्या राज्यातल्या सगळ्या चांगल्या कामामध्ये कोल्हापूर आग्रभागी आहे कोल्हापूरचं प्रत्येक विभागातलं काम हे त्या सगळ्यांमध्ये अत्यंत उज्जव ठरलेलं आहे त्यासाठी सा साहजिकच राज्याच्या नेतृत्वानंसुद्धा कोल्हापुरातल्या प्रशासकीय यंत्रणेतल्या प्रत्येक टीमचं अभिनंदन केलेलं आहे आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आम्ही आमच्या जिल्ह्याच्या सहपालकमंत्री सन्मान्य माधुरीताई मिसाळ आमच्या जिल्ह्याचे प्रमुख नेते आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब आमदार साहेब खासदार साहेब या सगळ्यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान एक मेपासून आपण सुरू करतो या एक मेपासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानामध्ये प्रत्येक विभागानं दोन योजनांचा लोकांसाठीचा अधिकाधिक उपयोग करून घ्यावा की ज्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला जे प्रशासकीय यंत्रणेकडून अपेक्षित असतं ते काम अधिक गतिमान अधिक पारदर्शी आणि लोकांना प्रशासकीय यंत्रणेचा अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपयोग झाल्यानंतर काय होऊ शकतं आहे त्यासाठीचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीच्या अभियानाची सुरुवात एक मेपासून आम्ही करतो आहे ज्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये एका बाजूला जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी दुसऱ्या बाजूला कलेक्टरांच्यापासून सर्वच्या सर्व याचओीज आणि त्याचबरोबर तिथल्या तिथल्या स्थानिकचे सर्व, सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय यंत्रणेतल्या लोकांना बरोबर घेऊन प्रत्येक विषयावर एका बाजूला जिल्हास्तरावर आणि दुसऱ्या बाजूला तालुका स्तरावरतीसुद्धा आपण या सगळ्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने जनता दरबार घेणं लोकांच्या सूचना आणि लोकांच्या तक्रारींचं निराकरण करणं आणि प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून लोकांना किती चांगल्या पद्धतीनं आपण न्याय देऊ शकतो आहे त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण महाराष्ट्रासमोर कोल्हापूर अतिशय चांगल्या पद्धतीनं ठेवेल अशा पद्धतीच्या एका अभियानाची सुरुवात करतोय या सगळ्या अभियानाला एका बाजूला शासकीय यंत्रणा आणि दुसऱ्या बाजूला लोकप्रतिनिधींची खूप चांगल्या चा सह चा मा पद्धतीच्या सहकार्याच्या माध्यमातून हे अभियान यशस्वी करण्याबद्दलचा निर्णय आज जिल्हाधिकारी कार्यालयातल्या सर्व प्रशासकीय यंत्रणेतल्या अधिकाऱ्यांच्या बरोबरच्या बैठकीमध्ये घेण्यात आला प्रशासकीय यंत्रणेच्या एकूण सगळ्या शंभर दिवसांच्या प्रोग्राममधला एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा जिल्हा परिषदनं उपक्रम पार पाडला अनुकंपामध्ये ज्या लोकांना अधिक बरेच वर्षे वाट बघत ला बघायला लागत होती दुर्दैवानं कुटुंबातला कुटुंबप्रमुख जो नोकरीत आहे तो जर आपल्यातनं गमावला तर त्या कुटुंबाला नोकरीपासून वंचित आणि कुटुंबाचं संपूर्ण जो काय दुःखाचा डोंगर होता त्या सगळ्यांपासून या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कल्पनेतल्या शंभर दिवसांच्या प्रोग्राममध्ये टार्गेटेड जे काही काम दिलं होतं त्या टार्गेटेड कामामधलं एक अत्यंत महत्त्वाचं काम की ज्या कामामध्ये अनुकंपातल्या सगळ्या लोकांना शंभर टक्क्या नोकऱ्या देण्याबद्दलचा निर्णय घेण्यात आला आणि आज त्याचं वाटप त्या नोकरीपत्राचं नियुक्तीपत्रांचं वाटप पालकमंत्री म्हणून मी असेल कलेक्टर महोदय असतील आमच्या सगळ्यांच्या हस्ते या बत्तीस लोकांना जिल्ह्यामध्ये शंभर दिवसांच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं एक सगळे नियुक्तीपत्र वाटप करण्याचा कार्यक्रम सुद्धा यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडके प्रमुख कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा देसाई उपस्थित होते माझा महाराष्ट्र न्यूज कोल्हापूर ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सब्स्क्राईब करा